अभिनेत्री प्रिया मराठे, वय होतं अवघं 38 वर्ष, पण कॅन्सरमुळे ती आपल्यातून निघून गेली. पण खरं सांगायचं तर या कॅन्सरला आपण रोज कुठून ना कुठून आपल्याकडे इन्व्हाइट करत असतो. आपल्या ऑफिसमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा थर्माकॉलच्या कपात दिलेला चहा आपण सहज पिऊन टाकतो. हॉटेलमधून गरम गरम भाजी आपण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घरी घेऊन येतो. घरीसुद्धा अनेक गरम पदार्थ आपण प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवतो. तसेच आपण रोज प्लॅस्टिकच्या बॉटल्समधून पाणी पितो. गरम उन्हात या बाटल्या कधी गाडीत, कधी घरात, कधी हॉटेलमध्ये पडून राहतात. या सगळ्या खूप छोट्या आणि निग्लेक्ट करता येण्यासारख्या चुका आहेत, पण लक्षात ठेवा, गरम पदार्थ आणि प्लॅस्टिक म्हणजेच कॅन्सर. होय, या प्लॅस्टिकचा गरमीसोबत संपर्क आल्यानंतर तब्बल 32 प्रकारचे वेगवेगळे कॅन्सर तुम्हाला होऊ शकतात. प्रिया मराठे आज आपल्यातून निघून गेली, तिला भावपूर्ण श्रद्धांजली. पण हा प्रसंग आपल्याला जागा करणार आहे. या व्हिडिओतील संदेश हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कदाचित या व्हिडिओमुळे कुणाचं आयुष्य काळोखात जाण्यापासून वाचेल. शेअर नक्की करा.